आणि आता पुणेकरांकरता एक आनंदाची बातमी आहे. आजपासून कात्रजच्या उद्यानामध्ये तुम्हाला वाघांसोबत सिंह देखील बघायला मिळतील. गुजरातमध्ये सक्करबाग प्राणी संग्रहालयातर्फे कात्रज उद्यानाला सिंहाच्या नरमादीची एक जोडी देण्यात आलेली आहे. यातल्या सिंहाचं नाव तेजस आहे तर मादीचं नाव सुबी आहे. हे दोघेही प्राणी संग्रहालयात चांगलेच रमल्यानं आता त्यांना पुणेकरांच्या दर्शनाला खुलं केलं जाणार आहे. या सिंहाच्या जोडीचा महिन्याचा खर्च पंचवीस ते तीस हजार आहे.
पुण्यातील कात्रज येथील राजीव गांधी प्राणी संग्रहालयामध्ये आज सिंहाची जोडी या ठिकाणी या खंदकामध्ये सोडण्यात आलेली आहे. हे जे सिंहाची जोडी आहे हे गुजरातहून या ठिकाणी आणलेली आणलेली आहे. जवळपास सहा वर्षाचे हे दोघं सिंह सिंहणी आहेत. अ, या ठिकाणी पाहू शकता की आपण तेजस आणि सुब्बी या नाव या दोन्ही जे सिंहाची जोडी आहे या ठिकाणी खंदकामध्ये सोडण्यात आलेली आहे. काही लहान मुलं या ठिकाणी आपल्या बरोबर आहेत जे उत्सुक आहेत. सुट्ट्या सुरू झालेल्या आहेत आणि अ, सिंहाला आणि या जोडीला पाहण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत.
तो इतका म्हणजे चांगला करतोय की तो त्या वाघाला घाबरवतोय. आता त्या डरकाळी सुद्धा फोडली. तर त्या तर मी गुगलवरती सुद्धा बघितलं आणि बुकमध्ये सुद्धा बघितलं.
या लहान मुलाचा जर वाढदिवस आहे आणि स्पेशली तो बघायला आलाय.
मी तर बुकमध्ये आणि डिस्कवरीमध्येच बघितलाय, पण अं, मा- आज माझा बर्थडे म्हणून माझे अं, बाबा मला घेऊन आलेत बघायला. मी खूप आता एक्साइटिंग आहे की मी माझा रिअल lion बघितलाय त्यामुळे.
पुण्यातच आपलं लहान लहान पोरांना आलेले एशियाटिक lion हा सगळ्यांना भाग्याचा विषय आहे. आणि मुंबईच्या पेंग्विन सारखं आपलं पण रेकॉर्ड ब्रेक साहेब म्हणत होते, तसं रेकॉर्ड ब्रेक होतं का बघू आपण. <laughs>
लहान असेल मोठे असेल सगळेच या ठिकाणी या जी लायनची जी ही जोडी आहे ती पाहण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत आणि सगळेच उत्सुक आहेत. लहान मुलांना सुट्ट्या सुरू झालेल्या आहेत आणि अशा प्रकारे या ठिकाणी येऊन त्यांनी ही लाय सिंहाची जोडी बघून या ठिकाणी ते आनंद व्यक्त करतायत. कॅमेरामॅन अमोल गवाळेसह मिकी घई, ABP MAJHA, Pune.